चला पोरो, पहा लक्षात घ्या, आपण उद्या पेपर आहे तुमचा पोलीस भरतीचा आणि या अगोदर आपण अनेक वेळा एकत्र आलो, अनेक वेळा लढण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ही जी लढाई होती त्या लढाईमध्ये आज विधानसभेमध्ये जे विधेयक पारित करण्यात आलं आणि ज्यावर एक नवीन कायदा निघाला तो कायदा आहे पेपर फुटीचा. इथं महाराष्ट्रातल्या सर्व लेकरांची ही लढाई होती आणि त्या लढाई आपण जिंकत चाललो. लक्षात घ्या, फक्त साप गेल्यावर काठ्या मारून फायदा नाही. म्हणजे याच्या अगोदर जे झालं काय त्याच्यावर कोणतं कंट्रोल यावरही शासनानं सांगितलं नाही. पण असो, गव्हर्नमेंट जो काही निर्णय घेतला आहे तो कायदा कोणता, त्या कायद्याबद्दल शिक्षा काय, त्याच्यानंतर आपल्यासारख्या गोरगरीब लेकरांच्या वाट्याला नेमकं काय, याच्यावर जरासा विचार प्रकाश टाकण्यासाठी आपण इथं लाईव्ह आलोत. मुळात संध्याकाळी 9 वाजता म्हणजे सचिन ढवळे सरांची कार्यशाळा चालू आहे, ती झाल्यावर पुन्हा मी लाईव्ह येणार आहे. ती लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे तिथं काय असणार बाबा की उद्या तुमचा पेपर आहे 7 तारखेला, जवळपास 22 घटकामध्ये तो पेपर होणार आहे आणि त्या पेपर संदर्भात मला तुम्हाला बोलायचे आहे. तिथं मी त्या वेगळ्या पद्धतीने लाईव्ह येणार आहे. आणि हा व्हिडिओ जो होता की बाबा हां, आता पुन्हा इकडं मोदीचे काय म्हणते कॅबिनेट मंत्र्यांना निर्देश, दरवर्षी 50 लाख नोकऱ्या तयार करा. 50 लाख दरवर्षी नोकऱ्या तयार केल्या तर इकडं पहा, सरकार असते बबन्या 5 वर्षाचं, मग 50 लाख गुणिले 5, पाचा पाचा 25, 250 लाख नोकऱ्या होणार. हां, आता फक्त साहेबांनी दिलेला शब्द पाळावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता मेन मुद्दा जो आहे आपला कायदा कोणता, पेपर फुटीचा. आता हे पेपर फुटीचा जो कायदा आहे, तुम्हाला का बाबा हे कायदा, तर तुम्हाला माहिती आहे या अगोदर आपला लढा होता सर्वात मोठा पुरो, तो होता तलाठी भरतीचा. सरकार म्हणलं पेपर फुटलाच नाही, विखे साहेब बी म्हणले, मग जनता डेंजर आहे. <laughs> कळलं. त्याच्यानंतर आपण वनरक्षक पेपर फुटीवर बोललो. हो, त्यानं 90 आणून मला कॉल केला होता, त्याचा हिशेब बरोबर घेतला मी, बरोबर आहे का नाही? हां, त्याच्यानंतर पहा जलसंधारण आणि प्रदा हा पेपर होता, याचाही कार्यक्रम झाला. याच्यानंतर पुढं आता नुकतंच MPSCच्या पोरांचा मला फोन आला की बाबा यांचं जे काही कीबोर्ड असते तर हे बदलल्यामुळं काय झालं की जे पोरगं 1300 शब्द हे करायचं त्याला, म्हणजे जो 1800 करायचा तो 1300वर आला. आणि बाबा सर्वांना की काय आहे जे कीबोर्ड आहे ते सारखंच पाहिजे, बरोबर आहे. समजा 10 जण आहेत महाराष्ट्रात, तुम्हाला ग्रामसेवक निवडायचे तर सर्वांची परीक्षा एकच पाहिजे. महापोर्टलला पहिले आपला कार्यक्रम आला का ना बुकनाच, एकाला एक पेपर वेगळा, दुसऱ्याला एक पेपर वेगळा, मेले पोरं थाड आपले, झालं होतं आपलं. तसं इथं लक्षात घ्या, तर हा जो काही कायदा आहे म्हणजे एवढ्या परीक्षा होत्या आणि याच्या अगोदर अनेक याच्यामध्ये मग ते अकॅडमीवाले असतील, क्लास चालवणारे असतील, क्लास घेणारे असतील किंवा विद्यार्थी असतील किंवा मातबर राजकारणी असतील, है ना, प्रशासकीय सेवेतले पदाधिकारी असतील, तर यांच्यावर पहिले कडकोट बंदोबस्त पाहिजे. जो मी तर म्हणतो हे दंडबिंड नाही, याचा कार्यक्रम याला भर रस्त्याच्या धिंड काढून आणलं पाहिजे याला. का तर गोरगरीब पोरगं मायबापासाठी एक स्वप्न पाहते की या स्वप्नातून माझ्या घराचं चित्रचरित्र मला बदलायचे, आणि ते जर कोणता हरामखोर पैशावाला त्याच्या हक्काची नोकरी हिसकावून घेत असेल तर त्याचं दुःख शब्दात सांगता येत नाही, ज्याची जळती का त्याला कळती, ते शब्दात सांगता येत नसते. आणि मग त्यासाठी काय बाबा हा जो काही कायदा आहे तर हा कायदा काय म्हणतोय त्याच्यावर आपल्याला जरासं बोलायचं आहे. आता कायदा काय आहे पोरं जरासं लक्षात घ्या. तर आता पेपर फोडला तर होईल 1 कोटीचा दंड. आता पहिली गोष्ट, याच्या अगोदर त्यांचे दंड वसूल करा आणि त्याच्यावर पण गव्हर्नमेंटनं आम्हाला ते दाखवा एकदा, कळलं का. त्याच्यानंतरही ती लोक क्लास घेत असतील, त्याच्यानंतरही ती लोक प्रशासकीय सेवेत यंत्रणेमध्ये असतील, राजकारणात असतील, तर त्याचा पहिले कार्यक्रम वाजवा, गरजेचं आहे. कारण त्या काळात जे पोरं डिप्रेशनमध्ये गेले, ज्याची नोकरी गेली त्याला जबाबदार कोण बाबा? त्या गोरगरीब पोराच्या हक्काची जी नोकरी गेली त्याला जबाबदार कोण? विधानसभेमध्ये विधेयक सादर, 10 वर्षापर्यंतच्या कैदेची शिक्षेची तरतूद. राईट. आता जे सुटले ते पुन्हा एकदा अटक करा, कायदा लागू झाला ना तुमचा, जामीनवर असतील ना ते, राईट. पहा काय म्हणताय, मुंबई शासकीय नोकर भरतीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये होणाऱ्या पेपरफुटीचे कॉपीसारखे अनुचित प्रकार रोखण्यासाठी कायदा करण्याबाबतचे विधेयक राज्य सरकारने शुक्रवारी विधानसभेत मांडले. आता या विधेयकाला नाव काय दिलं ते लक्षात घ्या. महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मागास प्रतिबंध, हा मार्गास प्रतिबंध अधिनियम असं याला नाव दिलं. महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध अधिनियम असं याला नाव मिळालं. म्हणजे तुम्हाला परीक्षेला हे बी विचारण्याची शक्यता आहे, पेपर फुटी संदर्भात जो कायदा झाला त्याला काय नाव देण्यात आलं? बबन्या. म्हणजे तुहा काय करायचं, जिलाबी पाहून लाडू मागायचा नाही, तुह लक्ष तुह्या लक्षावर असल्याशिवाय लोक तुला लक्षात ठेवत नाही. म्हणून आपलं लक्ष आपल्याच लक्षावर पाहिजे, नाहीतर आपल्या जीवनाचा कधी अशोक सराफ होईल सांगता येत नाही. महाराष्ट्र भूषण शेवटचा. ओके, पहा काय म्हणलो, पाठपुरावा केला. आता हे पहा, गुणवत्ता आधारित निवडीमध्ये आणि शिक्षण व रोजगारात समान संधी सुनिश्चित करण्यासाठी स्पर्धा परीक्षा महत्त्वाची भूमिका पार पाडते. पुढे काय म्हणते बा, पेपर फोडणाऱ्या विरोधात कारवाई करण्यासाठी कोणताही कायदा अस्तित्वात नव्हता. इतर राज्यांनी आणि केंद्र सरकारने हा कायदा केल्यानंतर राज्य सरकारनेही त्याबाबत आपली पावले उचलली.
पहा, विधानसभेत मांडण्यात आले याच अधिवेशनात हे विधेयक समत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आता विधेयकातील तरतुदी काय आहेत त्या जराशा नीट लक्षात घ्या. ह्या आपल्या कामाच्या गोष्टी आहेत बरं. म्हणजे आता पोलीस भरती होईल, कुठली परीक्षा होईल, तर आता ताण घ्यायची गरज नाही. फक्त एक काम कर जा गधे हो, आपण ज्या सेंटरला पेपर देतो तिथं एखादा हरामखोर, कळलं का, तो असं कृत्य करताना तुमच्या नजरेस आला तर बोलायची तरी हिंमत ठेवा, नाहीतर मग थातय्या थातय्या हो, तेवढी तरी बोलायची हिंमत ठेवा. ती बी आपल्यात हिंमत नाही ना. हा, तर बाब्या आपली लढाई आपल्याला आपल्याला लढावं लागते. हा, हे लक्षात घे. तू काम आहे ना, तू त्या हॉलमध्ये 24 पोरं बसलेत, त्याच्यातला एक जण भिकारचोट, त्याला कोणतरी किंवा तो गार्डिंगवाला त्याला मदत करायला आहे, किंवा त्यानं बाहेरून आणलं काहीतरी पाहायला आहे, काहीतरी मोबाईल साधनांचा वापर करायला आहे, तो आवाज उठवायचा, पहिले दोन त्याच्या होपकाळात मारायचे. अरे इथं क्रांतीशिवाय पर्याय नाही, इथं विद्रोहाशिवाय पर्याय नाही. कळलं का? काय होईल हे नंतरचा विषय, करना तो पडेगा ना. मेन गोष्ट काय, करना तो पडेगा. कोण काय करायले, काय कुठं नाही करायले, त्याच्यावर आपल्याला लक्ष देण्यासाठी पाहावं तर लागेल ना. मग ते तो हा केलं तर काय म्हणते पहा, स्पर्धा परीक्षेत कोणत्याही उमेदवाराने स्वतः किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या मदतीने परीक्षेत कोणत्याही लिखित अलिखित नक्कल केलेल्या मुद्रित केलेल्या साहित्यांचा इलेक्ट्रॉनिक किंवा IT उपकरणामधून मिळवलेल्या साहित्याचा बेकायदेशीर वापर केला तर परीक्षेमध्ये कोणताही अनुचित प्रकार करणे हा गुन्हा समजला जाईल. हे झाला गुन्ह्याचा प्रकार, प्रकार क्रमांक 1. आपल्या इथं गुन्ह्याचे अतिशय मोकार प्रकार आहेत. हा, त्याच्यातला पहिला प्रकार सांगितला. दुसरा प्रकार आहे प्रश्नपत्रिका उत्तर तालिका आन्सर की. आपल्या भाषेत आपल्याला उत्तर तालिका मराठीत म्हणतात हेच माहीत नसते. हा, आन्सर की किंवा त्याचा कोणताही भाग फोडणे, त्यासाठी इतरांशी संगनमत करणे, कोणत्याही प्राधिकाराशिवाय प्रश्नपत्रिका किंवा एखादे ऑप्टिकल मार्क रिकग्निशन रिस्पॉन्स अनुक्रिया पत्र किंवा इतर कोणत्याही पद्धतीची उत्तरपत्रिका अनधिकृतपणे मिळवणे किंवा ताब्यात घेणे, स्पर्धा परीक्षेच्या कालावधीत कोणत्याही अनधिकृत व्यक्तीद्वारे एका किंवा अधिक प्रश्नाची उत्तरे पुरविणे. गावाकड ग्रामीण भागामध्ये अलीकडं अनेक आजोबाचे, बापाचे, आज्याचे व्हिडिओ आले. येळूच्या फोकानं नाताला कॉफ्या देऊ लागला आणि त्याला 95% मार्क पडले. अख्ख्या गावाला तू पेढे वाटायला आणि पुन्हा माझ्याकडे याला. मग नेमकं याला कुठं घालता? मसनात घाला, मसनात. त्याला कुठं घालता? मसनात घाला ना त्याला. बबाट कॉफ्या लिवल्या त्यानं, एक मार्क मनाचा नाही त्याचा, आणि त्याला पडलेल्या मार्कावर तुम्ही अख्ख्या गावानं पेढे वाटता आणि त्याला पुन्हा विचारता याला कुठं घालायचं? त्याला कुठंच घालू नका, त्याला घरीच ठेवा. हे ना, जन्मताना माईल त्रास, बाहेर आल्यावर समाजाला त्रास, मरताना पुन्हा बी लोकायला त्रास. म्हणजे हे तुमचं काम आहे. काय व्हायला माहिती आहे का, कायदा मोडताना कमी वेळामध्ये महा फायदा हो म्हणून आपणच काय करतो, प्रलोभन देतो आणि पुन्हा बोंबलतो, लोक लयच पैसे खायले हो. तर पहिले तू सुधार ना.
जगाला बदलायचं तर पहिले नजर बदलावं लागेल ना. आपली नजर थर्ड क्लास आहे, जग थर्ड क्लास दिसायला आपल्याला, प्रॉब्लेम तो व्हायला ना. मग ही गोष्ट या ठिकाणी घडणार. आता पहा, परीक्षेमध्ये उमेदवारास प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे सहाय्य करणे, बरोबर आहे. 10वी 12वीचे पेपर लिंबाखाली मास्तर स्वतः एक्सप्लेनेशन लिहितो, डड्डंग टट्टंग डड्डंग टट्टंग, अचं उत्तर ब लिहिताना बचं उत्तर क लिहितो, मास्तर कोमात असतो, तो बरोबर ब टाकतो आणि हा पास होतो. ईश्वरी कृपेने योगायोग घडला, तो पास झाला. पुन्हा माझ्या स्पर्धा परीक्षेला आला आणि मला तो शिकवायला सुरुवात करावं लागली, खालीलपैकी अंशाधिक अपूर्णांक कोणता? मग तू म्हणतो what is this? मग मला सांगावं लागते ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे त्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणावं बबनिया. तू म्हणतो it's okay sir, I got it, बस. हा, आता पहा, ऑप्टिकल मार्क रेकग्निशन रिस्पॉन्स अनुक्रिया पत्रासह उत्तरपत्रिकांमध्ये अनधिकृतपणे फिरवा फिरव करणे. ती दिसली भडक कपडा आहे, तिला फेकली, तिने याला फेकली, दोघं दलिंदर नापास झाले, पण तसं वर्गात करता येणार नाही. त्याच्यानंतर कोणत्याही प्राधिकाराशिवाय वास्तविक दोष दुरुस्त करण्याखेरीज मूल्य निर्धारणामध्ये फेरफार करणे, हे बी लक्षात घ्या. एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये उमेदवाराची चाळणी यादी तयार करण्यासाठी अथवा उमेदवाराचे गुण किंवा गुणवत्ताक्रम अंतिम करण्यासाठी आवश्यक असलेल्या कोणत्याही दस्तऐवजामध्ये अनधिकृतपणे फिरवा फिरव करता येणार नाही. कास्ट एक होती, तो फॉर्म दुसऱ्याच कास्टमध्ये भरला, त्याच्यानंतर तो डुप्लिकेट डॉक्युमेंट काढले, काढणारा आणि सोबत नेणारा दोघंही 10 बाय 10च्या रूममध्ये कपाळाचे केस वरती करून 20 मिनिटं टाईम लावून 48 मिनिटं रप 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 त्याच्या कपाळावर चापटा. हा, संगणक नेटवर्कमध्ये अथवा संगणक प्रणालीमध्ये अनधिकृतपणे फिरवा फिरव करणे, हा तुला माहिती आहे अशा याच्यात कुटाने होतात, तेही कुटाने तुला करता येणार नाही. उमेदवाराच्या बैठक व्यवस्थेमध्ये परीक्षेचा दिनांक किंवा सत्र वाटपात हालचालीखाली करणे, बनावट संकेतस्थळ तयार करणे, तसेच बनावट परीक्षा घेणे, बनावट प्रवेशपत्र निर्गमित करणे किंवा नियुक्तीपत्र देणे, है ना. परीक्षा होती बापाची दिली पोरानं, परीक्षा होती पोराची दिली बापानं, परीक्षा होती बापाची परीक्षा दिली काकानं, ते जमणार नाही. प्रवेशपत्र तूच पाहिजे, त्यावर तुझा गुटगुटीत फोटो तू जसा दिसतो तसाच पाहिजे. तू आहे सध्या 40 वर्षाचा फोटो 5वीचा लावता येणार नाही, त्याला पण कालावधी आहे एका वर्षाच्या आतला. चला, त्याच्यानंतर काय बाबा, कडक शिक्षेची तरतूद. आता पहिल्यांदा हा कायदा आहे, हा कायदा कोणत्या परीक्षेला लागू होणार, तर MPSC आयोगामार्फत ज्या बी परीक्षा घेतल्या जातील, कारण आपण राज्य शासनानं केलेला कायदा आहे, MPSC आयोगाअंतर्गत ज्या बी परीक्षा घेतल्या जातील त्या संदर्भात तेवढ्या परीक्षेसाठी हा कायदा लागू. पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणाऱ्या परीक्षा कोणत्याही प्राधिकरणाने म्हणजे सरळ सेवेअंतर्गत म्हणजे जिल्हा निवड समितीनं ज्या बी परीक्षा घेतल्या त्या देखील परीक्षेवर हा कायदा लागू असेल. त्याच्यानंतर शिक्षक भरती, TET शिक्षक पात्रता परीक्षा आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी यांच्यासाठी देखील ही परीक्षा हा कायदा लागू असेल. त्यानंतर पहा, कडक शिक्षा काय आहे, याच्यासाठी दंड काय आहे, है ना. याच्यासाठी कार्यक्रम कोणता आहे तर दोषींना 3 ते 5 वर्षापर्यंत कारावास आणि त्याच्याकडे दंड आहे 10 लाख रुपये, कंसात त्याच्याकडे असला तर. आता चोरी झाली माझ्या इथं आणि पुढचं म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही, तर गव्हर्नमेंट म्हणते आमच्याकडे जेवढे झाले का पोलीस यंत्रणा म्हणते तेवढे आम्ही देणार, चल द्या. हां, मग ते म्हणणार माझ्याकडे नाहीच, तर मग काय नाही तुला सोडणार. हां, ते म्हणले फक्त 10 लाख, ते म्हणलं माझ्याकडे काय धतुरा नाही, काय घेता है ना, मी याच लोकांची वाळू घातलेली अंडरपॅन्ट चोरून आणली आणि घालायलोय, तर मोहक आहे. हां, सेवा पुरवठा दोषी आढळल्यास है ना पुरवठादार त्याला 1 कोटी रुपयापर्यंत दंड. अरे बापरे, तो जे प्रशासनात आहे तेच असा कुटाणा करायला 1 कोटी रुपये दंड. जप्तीचा अधिकार, तसेच मालमत्ता त्यांच्या चारचाकी बिरचाकी घर बीर बांधला असेल, इलान तिला दोघायला दिला असेल तर सर्व जप्त होणार, याचा कार्यक्रम डिलीट होणार. संस्थेचा संस्था संचालक क्लास चालवतो तोच संचालक आहे, तो त्या कार्यक्रमामध्ये काय आहे मेन आहे, तर त्याचाही कार्यक्रम होणार. प्रभारी व्यक्ती है ना, कम्प्युटर चालवणार असेल है ना, सरांच्या वर्गामध्ये समजा पेपर घेणार असेल तर ते बी असेल प्रभारी व्यक्ती. या कायद्याअंतर्गत दोषी आढळल्यास त्याला 3 ते 10 वर्षापर्यंत कारावास आणि 1 कोटी रुपयाचा दंड कंसात त्याच्याकडे असायला पाहिजे. नसला तर मग क्लासचे पत्र गायब होणार, क्लासचा बोर्ड गव्हर्नमेंट घेऊन जाणार, क्लासचा डिजिटल बोर्ड घेऊन जाणार, क्लासचा खडू फळा घेऊन जाणार, क्लासची खुर्ची घेणार आणि ते तिथे जाऊन बसणार. जर एखाद्या व्यक्तीने सदर गुन्हा नकळत घडला होता आणि प्रतिबंध करण्याकरिता दक्षता घेतली होती असे सिद्ध केले तर ती व्यक्ती शिक्षेस पात्र असणार नाही. म्हणजे एखाद्याने आवाज उठवला त्याबद्दल महत्त्वाची गोष्ट, तो जागरूक झाला, त्यानं त्या गोष्टीची जनजागृती केली तर त्यावर हा गुन्हा नोंद होणार आहे. समजा मला एखाद्यानं कॉल केला आणि ते म्हणला सर तुमचं काम चांगलं चालू आहे, तुम्हाला लेकरं ऐकतात, तर तुम्हाला एखादी गाडी बिडी देतो, 15-20 लाख रुपये देतो, 10-15 कॅन्डिडेट आणून द्या. तर मी ह्याच कॉल रेकॉर्ड केला आणि मी प्रशासनाला कळवला, तर याच्यात Vitthal Kanganeचा काही दोष नाही, हे लक्षात घ्यायचं. हा, तर शिक्षा बिक्षा कळाली. हा, आता मात्र पेपर ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी असा काही चुलबुल कारभार दिसला तर तो काम आहे CCTV पाहणे, तो काम आहे जो पेपर व गार्डिंगवर आहे त्याला विचारणे, आणि तो काम आहे तर तू पोलीस भरती करायला तू अंग धडधाकट आहे, हाडामासाचा माणूस आहे तू, 2-4 होपकाळी थाणायचे त्याच्या, कारण का तो तूही नाही पण कुठल्या तरी गोरगरिबाची नोकरी बळकवणार आहे, म्हणून तुला जिथं अन्याय होतो त्याच्या विरोधात बोलता आलं पाहिजे. तर हा कायदा आहे, त्यामुळे आता ताण घ्यायची गरज नाही. दिवसेदिवस प्रशासन गव्हर्नमेंट आपल्या बाजूने निर्णय द्यायले, आपली बाजू सांभाळून घेण्याचा प्रयत्न करायले. येणाऱ्या काळात जी लोकं आपली असतील आपण त्यांची असोत, म्हणून सर्व पुराणे विचार करा. संध्याकाळी 9 वाजता पुन्हा आपल्याला लाईव्ह यायचे. उद्या 7 तारखेला पेपर आहे, पेपरमध्ये काय करायचे, पेपर कसा द्यायचा आहे, त्यानंतर काय चुकणार, काय बरोबर येणार, आणि त्यानंतर अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट की परभणी जिल्हा पोलीस भरतीचा पेपर 21ला होणार जिल्हा पोलीस आणि 28 किंवा 28ला होणार चालक भरतीचा. तर त्या संदर्भात सकाळपासून गेलोय, एकही मंगल कार्यालय खाली नाही, पण लवकरच एक मंगल कार्यालय येणाऱ्या बाहेरील जिल्ह्यातील पोरांचे राहण्याची खाण्याची व्यवस्था करण्याची व्यवस्था लवकर करण्यात येईल. त्याबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवर कळवल्या जाईल. चला थांबूया, संध्याकाळी भेटू पुन्हा 9 वाजता याच ठिकाणी त्याच वेळेला आपल्याच यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.